सोलापूर महानगरपालिकेतील सेवानिवृत्त धारकांचा सतरा डिसेंबर रोजी पेन्शनर्स डे मनपाच्या वतीने साजरा केला जातो. त्यास अनुसरून सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रविवारी सकाळी अकरा वाजता काउन्सिल हॉल, सोलापूर महानगरपालिका येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या हस्ते मनपाच्या सेवानिवृत्त झालेल्या सेवकांना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, सोलापूर जिल्हा पेन्शनर असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष सदाशिव उमरजकर, पेन्शनर संघटनेचे कार्याध्यक्ष ए ए पठाण, सचिव रऊफ बागवान, एस एस रंगदाळ, उपअभियंता व्ही एस कुलकर्णी, जनसंपर्क अधिकारी श्री गणेश बिराजदार, पंडित जानकर, सचिन कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. संघटनेतील सर्व पेन्शनरधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.